इथंच आहे. बाबा बाबा, किती आहे, काय किती आहे. ठीक राहिली, ठीक राहिलीच रे.
या दाजी या. ठीक राहिली मग
हाताने धरायला
मग आता
लागतं. खिडकीच्या खाली गेलाय.
यात आहे लय लांबड आहे, नागच आहे.
हा
तिकड हिकंड तिकडच गेलाय.
मित्रांनो, अडखळ निर्माण आहे. मामांचाच मुलगा आहे हिम्मत, त्याच्यात गेलाय त्याचा खात्री आहे. त्यांनी चार पाच साप वाचवले, त्यामुळे यातून इकडे गेला नाही ना.
नाही नाही तिकडे. अहो दहा मिनिटं झाले मी आत्ताच इथं. अहो कसं धरताय?
सिमेंटची खिडकी
हा हे
कुणीकडे येऊन घुसलाय?
हिकंड आले तिकंड तो का त्या लॅटरल कंड तिकंड आत आलाय.
हाय सर, इथं नाग आहे. दादा पलीकडे श्रद्धा, तिथे इथं ट्रॅक्टर पाशी हिम्मत कुठं आहे बघ.
कुठं आहे?
आला माघारी, आला माघारी यायलाय श्रद्धा.
धरला का?
तिथलं दाडकं दे रे हिम्मत, दाडकं दे.
हा
खतरनाक अग्रेसिव्ह मित्रांनो नाग.
थांबा, बाहेर देऊ का? सोडशील हे धरा.
मित्रांनो, भयानक असा रागीट खतरनाक अंगावर चालू करून यायला.
थांबा जरा मी फोटो घेतो.
भयानक अग्रेसिव्ह नाग आहे तो. सध्या चावण्यासाठी किती अग्रेसिव्ह आहे बघ. बाईटला यायलाय.
अंगावरच यायलाय सरळ. स्टिक तिथे काढलेली होती, तसाच आलो रे, घराच काम चालू होतं. तिथे फुल्ल ताकद लावल्या बघ त्यानं श्रद्धा.
थांबा, व्हिडिओ कॉल करा लागलोय जोडीदार असतो मी जरा.
आणि मित्रांनो असे पण खुंकार नाग असते.
विशाल कुठं बागात आहे काय?
एकदम डेंजर असा नाग आहे,
राहुल दादा, राहुल दादा, नाग बघा.
भयानक असा खुंकार आहे, चिडलाय ना, भयानक खुंकार आहे. आणि मित्रांनो हे मग त्याला बाटल्यांचा जा, त्याला त्याला बॉटलांचा जा दमच लय ॲग्रेसिव्ह नाग आहे, है ना श्रद्धा?
हा?
हिम्मत बाटल्यांचा की मग काय करायला पाहिजे? पाटील पाटील काय करायला पाहिजे? प्राणी मित्रांनो त्याने चार पाच साप वाचवले, चांगलं लक्ष ठेवलं आता. हम्म हिम्मत पाटील ब्रँड आहे हो माणूस. तीन चार मला वाटतं चार पाच साप वाचवलाय. धामणी आता बोलवत नाही धरायला. आणि त्याचं लक्ष बघा की. ए आणजा हिम्मत, डब्बा आणजा, भरणी भरणी आणा. लय खुंकार आहे ना हे श्रद्धा, भयानक खुंकार आहे. एवढा खुंकार मी पण पहिल्यांदाच पाहिलाय नाग. भयानक असा खुंकार मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विषयाने परिपूर्ण. मामांचाच मुलगा आहे हिम्मत. तरी इथलं क्लीन केलंय त्यांना, है ना श्रद्धा? <laughs> कुत्र रागानं बघतंय पण येत नाही सापा पुढं. जरा बाळाला तर कॉल चालू झाला ना. हाड आत्ता रे हाड के. थंडी संपत आल्या, घराचं काम चालू आहे, साईटवरनंच यावं लागतंय. स्टिक तिथंच राहिलेले आहे. डेंजर आहे ना, है ना? हम्म. आणि तुम्ही जवळून तुम्हाला दाखवलेला आहे मित्रांनो. त्याचा फण बघा किती खतरनाक आहे. अशा सापानं बाईट केली तर यात न्यूरोटॉक्सिक विष येत आहे आणि डेंजर असा नाग आहे मित्रांनो.
मित्रांनो, सुंदर असा Indian spectacle cobra, Indian spectacle cobra ज्याला नाग नावाने ओळखला जातो, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण आहे. आणि असा साप चावला तर कुठला हॉस्पिटल श्रद्धा?
सरकारी.
Government hospital. आणि कोणी पण कमेंट करून सांगा. तोंड सुजलेलं कमी आलं, व्हिडिओमध्ये दिसत नाही सुजलंय म्हणत्यास. बघ, हाय क्लिअर आहेस. ॲलर्जी झालेली आहे जरा सुजल्या श्रद्धा. आणि हिम्मत पाटील आगळगाव, बरेचसे साप वाचवलेले आहेत मित्रांनो. अरे हिम्मत पळकी करायला गेलास?
प्रॅक्टिकल बघ.
हा देख नाही ना पूर्ण. तुझं लक्ष कसं गेलं हिम्मत?
अहो मी ह्या बाकड्यावर बसलो होतो.
आणि आणि मागणं आलेलं कसं दिसलं?
अहो वाजा लागलं, खा वा- खास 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 वाजा लागलं आणि मला बघून त्या ह्याच्यात गेलं,
खास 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 खास. हा
तो त्याचं त्याला चावायला लागला.
खिडक्याच्या.
लय खुंखार आहे.
त्याचं त्याला
धर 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 त्याचा त्याला.
त्याचं त्याला चावतोय.
अगं सोड नको, पुन्हा काढायला लागेल. अगं तिकडं लय खुंखार आहे ना. पहिला नाग धरला एवढा हिम्मत तर बघ तिथपर्यंत जम्प करतोय श्रद्धाच्या अंगावर.
एवढा ऍक्टिव्ह आहे.
लय ऍक्टिव्ह आहे, भयानक ऍक्टिव्ह आहे झाड.
त्याचं त्यालाच चावतोय ते.
त्याचं त्याला चावालाय. तू चिडलाय किती बघ. साप चिडचिडे होते आत्ता श्रद्धा ह्या सीझनच्या. आत्ता तो बाहेर निघालाय ना, नाही म्हणतोय काय भरणीत. जपून घाल बाळा. भयानक खुंखार आहे बरं का ना हिम्मत. कितवा वाचवलास रे? चौथा पाचवा वाचवलास. तुला साप कळाली नाग आहे, तू ओळखला तास बरोबर सांगितल्यावर. साप ओळखायला शिकलास. धामण पिमन असलं तर घालवता येतंय, पण नाग नाही, भयानक असा नाग आहे.
आणि इथं दगडांचा खिळगा आहे, तिथं थोडीशी म्हणजे अडखळ आहे, त्याच्यामुळे तो येऊन बसला. असं नाही की झाड आहे ती गार आहेत येऊन बसतोय असं नसतंय. तिथं झाडांच्या शेजारीच तिथं म्हणजे फर हे आहे आपलं काय खिडक्या, हा खिडक्या दोन तीन आहेत आणि दगडांचा मोठा खिडक्या आहे, त्याच्यामुळे त्याला जागा आहे तिथं सेफ बसण्यासाठी.
खिडकी आहे.
आणि खाली जा म्हणजे झाड असल्यामुळे गारवा आहे, त्याच्यामुळे तो येऊन बसला. आणि यांना दिसला तरी यांनी किती साप वाचवला साप
चार.
पाचवा चवा आहे.
यांनी पाच सहा साप वाचवले आणि त्याच्यापैकी हा एक नाग साप आहे. आणि असा साप मानवी वस्तीत आला तर म्हणजे मारू नका, जवळच्या सर्पमित्राला बोलवा. आणि जरी चुकून चावला तरी सरकारी हॉस्पिटलमध्ये जायचं, तिथे अँटीव्हेनम नावाची लस असते, ती घेतल्यानंतर माणसाला काही होत नाही. माणूस म्हणजे वाचतो दोन तीन तासापूर्वी, लगेच जायचं. आणि तुमचं नाव काय?
हिम्मतराव पाटील.
हिम्मतराव पाटील आगळगाव यांचं अभिनंदन की त्यांनी हा नाग साप वाचवला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा निसर्ग.